ऊसतोडणी दरवाढी संदर्भात मागील दोन ते तीन दिवसांपासून झालेल्या चर्चेमध्ये तोडगा न निघाल्यामुळे आता ऊस तोडणी आणि वाहतूक कामगार संघटनांनी कोयता बंद अर्थात ऊस तोडणी बंदची हाक दिलेली आहे. पाहूया.
वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने राज्यातील ऊस तोडणी कामगारांचा संप काल पंचवीस डिसेंबरपासून सुरू केलेला आहे. राज्यातील ऊस तोडणी दरवाढीचा करार तातडीने करावा यासाठी हा संप पुकारलेला आहे. गुजरातमध्ये तोडणी दर टनाला चारशे शहात्तर रुपये आहे, तर महाराष्ट्रात तो कमिशनसहित तीनशे पंचवीस रुपये आहे. गुजरात इतका दर करावा ही प्रमुख मागणी आहे. गेल्या दोन महिन्यामध्ये राज्य साखर संघाबरोबर चार बैठका झाल्या, परंतु त्याच्यामध्ये सन्मान्य तोडगा निघाला नाही आणि म्हणून पंचवीस डिसेंबरपासून हा संप सुरू झालेला आहे आणि Kolhapur जिल्ह्यातल्या सर्व तेवीस कारखान्यांच्यामध्ये हा संप सुरू होतोय. आज जे तोडलेला ऊस आहे तो भरून पाठवायला सांगितलेला आहे आणि आजपासून तोड बंद करायला सांगितलेली आहे. जोपर्यंत तोडणी दर वाढत नाही, वाहतूक दर आणि कमिशन वाढत नाही, तोपर्यंत ही ऊसतोड आंदोलन बंद आंदोलन सुरू राहणार आहे आणि राज्यातील कामगारांना न्याय मिळेपर्यंत हा संघर्ष सुरू राहणार आहे.